आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. आजचा भव्य आणि दिव्य अंजाब केसरी मैदान आणि या केसरी मैदानातील महत्वपूर्ण गाडी सुटली. पायथ्यावरनं उजवा शंभू आणि शंभू साच पळतोय, इकडे अलीकडे वजीर आणि रायबा पळतोय. कोण होतं बिंदोरचा मानकरी? शेवटच्या अशाला अट्टी टट्टीची लढत, काटा किर्र अशी लढत आणि अतिशय सुंदर. आत्ताची शरद पेंटिंग ठेवले बघा. हा पेंडिंगचा निकाल निकाल आणि निकाल पंचाने बघून डावी साईड दिले. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली आर्यन जयदास बोडके, शंभू पस्तीस पस्तीस ग्रुप हेदवलीकरांचा रायबा.